श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, स्वामी समर्थांच्या बाबतीत आपला आत्मविश्वास अधिकाधिक वाढत असतो. आपण आनंदाच्या आणि प्रेमाच्या तसेच भक्तीच्या विश्वात अत्यंत रममाण झालेलो असतो. हे सगळं का होत असेल हो? कधी विचार केला आहे का? एक म्हणजे आपल्या सुखदुःखाचा सगळा भार वाहणारे आपले श्री स्वामी समर्थ आहेत ना. पण त्याचबरोबर आपल्याला एका गोष्टीची जाणीव होते, ती म्हणजे आपण ज्या विश्वामध्ये राहतो किंवा सुखदुःख सहन करीत असतो त्याशिवाय एक वेगळे विश्व आहे. या विश्वामध्ये दुःख, भीती, शोक, दारिद्र्य या कुठल्याही गोष्टीला स्थान नाही. त्या विश्वामध्ये केवळ आनंदी आनंद आहे. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, ही संत ज्ञानेश्वरांची उक्ती आठवते ना? मंडळी, संत महात्मे ज्यावेळेस ज्ञानप्राप्ती करून घेत असतात त्यावेळी त्यांना असे जाणवते की याआधी आपण केवळ जडविश्वामध्ये रममाण झालेले होतो आणि त्या विश्वामध्ये शोक, भय, दुःख हे आहेतच. त्या विश्वाला आपण जेवढे धरून ठेवू तेवढे आपल्याला दुःखाचे डोंगर पार करावे लागतील. म्हणून मग ते अपेक्षा सोडून निरपेक्ष भावनेने काम करू लागतात आणि मग त्यांना आनंदाचे प्राप्ती होते. हे सत्याचे रहस्य आहे. स्वामी भक्तीतून आपण त्याच मार्गावर जात आहोत. तर मंडळी, आता आपण माणिक प्रभूंची कथा पुढे ऐकूयात. हां, तर आपल्याला आठवतच असेल की अन्यत्र भ्रमण करून माणिक प्रभू राजुरी गावात स्थिरावले होते. तिथे त्यांनी गुरुदेव दत्तांची गादी स्थापन केली. त्यानंतर ते हुमनाबाद आणि गडवंती या दोन गावांच्या मध्यभागी असणाऱ्या अरण्यात गेले. तिथे देखील त्यांनी श्री गुरुदेव दत्तांची एक गादी निर्माण केली होती. पुढे त्या ठिकाणी एक सुंदर गाव वसवला. लोकांनी त्याला माणिक प्रभूंच्या नावावरूनच माणिकनगर असे नाव दिले.
माणिक प्रभू या गादीसमोर नित्यनेमाने मंत्र पठण, जागरण, यज्ञ, याग, अनुष्ठाने, भजन, कीर्तन, नृत्य, गायनाधिक कार्यक्रम करीत असत. आणि आश्चर्य म्हणजे हिंदूप्रमाणेच मुस्लिम लोकही मोठ्या प्रमाणात माणिक प्रभूंचे भक्त बनले आणि येथे येऊन सेवा करू लागले. भक्तांनी माणिक प्रभूंसाठी तेथे सुंदर स्थान आणि एक गुहा सुद्धा निर्माण केलेली होती. दिवसेदिवस माणिक प्रभूंची कीर्ती प्रचंड पसरली आणि लोक त्यांच्या दर्शनासाठी असंख्य अशा संख्येने येऊ लागले. एका सायंकाळची गोष्ट. नेहमीप्रमाणे माणिक प्रभूंनी सायंकाळची दत्तगुरूंची आरती केली. त्यानंतर सर्व भक्तगणामध्ये दत्तनामाचा जयघोष चालू होता. तोच अचानक अचानक तेजस्वी प्रकाश पसरला आणि त्या दिव्य प्रकाशातून एक तेजपुंज व्यक्ती प्रकट झाली आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ होते. स्वामींच्या बरोबर दोन संन्यासी सुद्धा प्रकट झालेले होते. एका अर्थाने ब्रह्मा विष्णू महेशच माणिक प्रभूंच्या येथे प्रकट झालेले होते. श्री स्वामी समर्थांना पाहिल्यानंतर माणिक प्रभूंना अत्यानंद झाला. मोठ्या भक्तिभावाने त्यांनी श्री स्वामी समर्थांचे पाय पकडले. त्या सन्मानाने त्यांनी श्री स्वामी समर्थांना उच्चासनावर बसवले. त्यांचे पाय धुतले, पंचोपचाराने त्यांची पूजा केली, गळ्यात पुष्पहार घातले. हे सर्व चालू असताना माणिक प्रभूंच्या मनामध्ये मात्र असा प्रश्न पडला की स्वामी समर्थ येथे अचानक का आले असावेत? म्हणून त्यांनी समर्थांना विचारले की आपण येथे येणे कसे केले? तेव्हा श्री स्वामी समर्थ त्यांना म्हणाले, आपण तर अंतर्ज्ञानी आहात, सर्वज्ञ आहात, आपण आमच्या येण्याचा हेतू जाणताच ना? ते ऐकून माणिक प्रभू बाबा सबनीसांना म्हणाले, सर्वसामान्य भक्तांना भवतारकातून बाहेर काढून मोक्षज्ञान देणारे हे सद्गुरू आहेत. थोड्याच दिवसात भक्तांच्या उद्धारासाठी अक्कलकोट येथे प्रगट होतील, हे लक्षात ठेवा. दुसऱ्या दिवशी श्री स्वामी समर्थांनी सबनीसांच्या मनातील विचार ओळखून त्यांच्या शंकाचे निराकरण केले. ही गोष्ट श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये येण्यापूर्वीची आहे. माणिक प्रभूंचा निरोप घेऊन श्री स्वामी समर्थ तेथून दोन संन्याशांसह निघून गेले आणि खरोखरच काही काळानंतर अक्कलकोटमध्ये प्रकट झाले. तर मंडळी, ही होती स्वामींचे शिष्य माणिक प्रभू यांची कथा.
आवडली ना? मग आमच्या चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि अशा उत्तमोत्तम कथा आपण ऐका आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा ना. श्री स्वामी समर्थ.